आदिवासी हक्क समिती पालघरच्या राजकारणाला कंटाळलेत. पालघर जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस आदिवासी सामाजिक संघटनेने एकत्र येऊन निर्णय घे केला आहे. पालघर लोकसभेसाठी महाविकास आघाडीनं दिलेला उमेदवार हा पालघर जिल्ह्यावर महाविकास आघाडीकडून लादण्यात आलाय. हा दिलेला उमेदवार या उमेदवारीची समाजामध्ये कुठलीही भूमिका व सामाजिक कार्य नसल्यामुळे आमच्यावर निष्क्रिय उमेदवार लादू नये. जर महाविकास आघाडीनं सामाजिक संघटनेच्या एकजुटीचा विचार केला नाही तर महाविकास आघाडी विरुद्ध अठ्ठेचाळीस आदिवासी सामाजिक संघटना एकता करतील आणि निर्दलीय उमेदवारी देतील. आजच्या या बैठकीत सर्व समाज बांधवांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला नाराजी व्यक्त केलेला आहे. तर लवकरच अठ्ठेचाळीस आदिवासी संघटना आपला निर्णय घेऊन दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पालघर लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार देणार आहेत, अशी घोषणा या मीटिंगमध्ये मधून झाली आहे. पालघर जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस आदिवासी संघटनेतर्फे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विरोध झाल्यानंतर आता चित्र बदलणार का व महाविकास आघाडीचा उमेदवार अडचणीत येणार का, तसेच महाविकास आघाडीचे नेते या संघटनेची समजूत काढतील का, अशी चर्चा जिल्ह्यांमध्ये रंगली आहे. जव्हारवरून झहीर अमित शेख यांचा रिपोर्ट.
आज आमच्या पालघर जिल्ह्याची आदिवासी संयुक्त कमिटीची आज ही अठरावी बैठक आहे. ह्या अठराव्या बैठकीमध्ये आमच्या अठ्ठेचाळीस संघटना पालघर जिल्ह्यामधल्या एकत्र आल्या आणि काकांच्या नेतृत्वाखाली आजची ही मिटिंग पार पडली. त्या मिटिंगमध्ये आमच्या पालघर जिल्ह्याचे जे काही प्रश्न आहेत, आज आदिवासी बहुल जिल्हा असताना ह्या आदिवासी बहुल जिल्ह्यातले जे काही प्रश्न, जे काही विनाशकारी प्रकल्प, ह्या संदर्भात आम्ही सर्वांनी मिळून एकत्र चर्चा केली. चर्चा करून आज ह्या पालघर जिल्ह्याचे प्रश्न कोणी जर सोडवत नसेल तर आम्हाला पंचेचाळीस अठ्ठेचाळीस संघटनांना एक वेगळा विचार करावा लागेल आणि त्याच्यातून सगळा एक एक वेगळा विचार करून एक आम्ही संयुक्त कमिटी तयार केले. आम्ही सर्व ह्या इथल्या लोकप्रतिनिधीशी चर्चा करून आम्ही त्यांना सांगणार आहोत का जर का आमचा पालघर जिल्ह्यातल्या प्रश्नासंदर्भात जर तुम्ही काही विचार केला गेला नाही तर आम्हाला एक वेगळा विचार करावा लागेल. अशा पद्धतीने काकाच्या नेतृत्वाखाली आजच्या आज ही बैठक पार पडलेली आहे.
आज अठ्ठेचाळीस संघटना संयुक्त आदिवासी हक्क समिती याच्या माध्यमातून बैठक झाली. या बैठकीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने जो उमेदवार पालघर जिल्ह्याच्या उमेदवार लादलेला आहे आमच्यावर, तो उमेदवार जेव्हा जिल्हा परिषद जेव्हा ते अध्यक्ष असताना काहीच एक काम आदिवासी समाजासाठी किंवा या पालघर जिल्ह्यासाठी न कर केलेला कॅन्डिडेट उमेदवार आम्हाला लादलेला आहे. जर तीच उमेदवार आम्हाला लोकसभा खासदार म्हणून लाभेल तेव्हा आमच्या जिल्ह्याचं होणार काय, हा प्रश्न सारा समाजासमोर उद्भवलेला आहे. या प्रश्नांना घेऊन अठ्ठेचाळीस हक्क अधिकार आदिवासी अधिकार परिषद समिती या समितीने ठरवलेलं आहे की जर महाविकास आघाडी आपला उमेदवार बदलवणार नाही तर आम्ही एक स्वतंत्र उमेदवार या महाविकास आघाडीच्या अगेन्स्ट आम्ही उभा करू आणि आम्ही दाखवून देऊ की आदिवासीची काय विचारधारा आहे आणि एकता काय. या पालघर जिल्ह्याला राजकारणपेक्षा समाजकारण महत्त्वाचं आहे, कारण की इथल्या जो दुर्गम भाग आहे या दुर्गम भागाचे प्रश्न महाविकास आघाडी असो का महायुती असो यांना आजपर्यंत कळलेले नाही आहेत. म्हणून ही बैठक संयुक्त युतीने सर आम्ही सर्वांनी ठरवून काढलेलं आहे की लवकरात लवकर इथे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही लवकरच आपला स्वतंत्र उमेदवार इथे देणार आहोत. हे सर्वांना आज सर्व सर्व समाज बांधवांना आणि इथल्या राजकीय लोकांना आम्ही सांगतोय की लवकरात लवकर ह्या अठ्ठेचाळीस संघटना एकत्र येऊन तुमच्या प्रश्नांना आम्ही आमच्या प्रश्नांना आम्ही वाचा फोडणार आहोत. एवढं बोलून मी जाहीर करते की आमचं इथे सर्व सहमतीने उमेदवार देण्याचा ठरवलेला आहे.